barshi येथे गेल्या पंचावन्न ते साठ दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी साखळी उपोषण सुरू आहे. आज mumbai ला जाण्यासंदर्भात गरजवंत मराठ्यांची बैठक पार पडली. दरम्यान या बैठकीची सुरुवात अंतरवली सराटी येथे गेले असताना जखमी झालेले व उपचारादरम्यान मृत्यू पावलेले शशिकांत ताकभाते यांना मराठा समाजाच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. मराठा समाज त्यांच्या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करेल असे मराठा सेवक आनंद काशीद यांनी श्रद्धांजली अर्पण करताना मत व्यक्त केले. याप्रसंगी कपिल कोरके, श्रीपद पिंपरीचे सरपंच रामराजे ताकभाते, बाळासाहेब काकडे, पांडुरंग घोलप, बालाजी डोईफोडे, अविनाश लोंढे, विनायक घोडकेसह मराठा समाज बांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
mumbai ला आपण जातोय. mumbai चा लढा हा एका दिवसाचा नाही, तो किती दिवस चालेल हे पण माहीत नाही. आताच मामाने सांगितलं की कदाचित तिकडे जायची गरज पडणार नाही, पण समजा पडली गरज तिकडे जायची तर ती आपल्याला एका दिवसात माघारी फिरायचं नाही. चार दिवस राहावं लागतंय का आठ दिवस राहावं लागतंय. त्याच्यामुळे किमान आपण सगळ्यांनी आठ दिवसाच्या तयारीने तिथं राहण्याचा जाण्याचा आपण प्रयत्न करूया आणि जात असताना सोबत सगळेजण एकत्र जाऊया barshi तालुक्यातून mumbai कडे. तसं पुढे ठरलंच आपलं काय ते एका दिवसामध्ये आपण ठरवणं शक्य नाही, कारण आपल्याला अजून जरांगे पाटलाचा पूर्ण प्रोग्राम आलेला नाही, त्यांनी तेव्हा आपण चाललेला काय करणार आपण सगळेजण मिळून करूया. तत्पूर्वी आपली जबाबदारी एक आहे, मी स्वतः येणार, माझ्यासोबत मी दहा जणांना घेऊन येणार, या दहा जणांना सांगणार की तू दहा जण तयार कर, अशा पद्धतीने आपण तयार करूया. जसं सोलापूरला आपण मराठा समाजाला गेलतो, तसंच mumbai ला सुद्धा संपूर्ण तालुक्यातून आलेल्यांची संख्या जर आपण बघितली तर त्या ठिकाणी barshi तालुक्यातील संख्या सगळ्यात जास्त मराठ्यांची असेल असं आपण करू.